आज मी तुमच्यासाठी कमी तेलकट खुसखुशीत मेथीच्या वड्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी शेअर करणार आहे. आता या मेथीच्या वड्या तुम्ही एकदा जर बनवून ठेवल्या की अगदी 5-6 दिवस स्टोअर करून खाऊ शकता. विशेष म्हणजे काय माहितीये का, अजिबात बेसन पीठ तांदूळ पीठ न वापरता अगदी खुसखुशीत कुरकुरीत वड्या तुम्हाला तयार करता येणार आहे. घरातल्या साहित्यात आणि खूप जास्त पौष्टिक पीठ वापरून हे आज आपण मस्त खुसखुशीत मेथीच्या वड्या तयार करणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. methichya khuskushit vadya बनवण्यासाठी इथे आपण ताजी टवटवीत मेथीची मध्यम आकाराची जुडी आणलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ नळाखाली धुवून घ्यायची आहे. नंतर फक्त पानं पानं आपण याची खुडून घेतलेली आहे, शक्यतो देठं घ्यायची नाही. अशी ही रफली आपण मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. अगदीच बारीक चिरून न घेता थोडीशी मोठी मोठी चिरून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. चिरून घेतलेली मेथी आपण एखाद्या घरातल्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेणार आहोत. म्हणजे पहिल्यांदा जरी बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल तर न चुकता तुम्हाला तयार करता येईल किंवा बाकीची जिन्नस घेणं सुद्धा तुम्हाला सोयीस्कर होईल. तर इथे आपण या कपाने साधारणतः 4 कप ही बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे. तर 4 कप मेथी जर असेल तर त्याला बरोबर 2 कप आपण इथे मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली चणा डाळ कशी आपण दळणीवरून दळून आणतो अगदी तशीच मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ निवडून थोडीशी उन्हामध्ये सुकवून ती आपल्याला अशी दळून आणायची आहे. किंवा याऐवजी तुम्ही चणा डाळीचं पीठ किंवा बेसन वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. वडा छान कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी इथे आपण थालीपीठाची भाजणी 1 कप भर यामध्ये वापरणार आहोत. थालीपीठाची भाजणी डाळी, कडधान्य किंवा धान्यांपासून तयार केली जाते, त्यासाठी अगदी पौष्टिक आहे. मुलं जर हे सगळी जिन्नस खात नसतील तर तांदूळाच्या पिठाऐवजी तुम्ही थालीपीठाची भाजणी एकदा नक्की घालून पहा. एक तर कुरकुरीत पदार्थ होतो, शिवाय खूप जास्त पौष्टिक होतो. बऱ्याचदा आपल्याकडे ज्वारीचं पीठ, तांदूळाचं पीठ नसतं, मग अशा वेळेस थालीपीठाची भाजणी तुम्ही यामध्ये वापरू शकता. तुमच्याकडे जर थालीपीठाची भाजणी नसेल तर याऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठ किंवा तांदूळाचं पीठ किंवा बारीक रवा जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. तर या कपाने घेतलेली सगळी जिन्नस आपण मोजून घेतलेलं आहे, त्याचं योग्य प्रमाण आणि कपाचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. आता यामध्ये आपण इथे 2 मोठे चमचे पांढरे तीळ घेणार आहोत, तुम्ही काळे तीळ सुद्धा वापरू शकता. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा यामध्ये आपण हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे, 2 मोठे चमचे आपण इथे कोल्हापुरी घाटी मसाला घेणार आहोत किंवा तुम्ही कांदा लसूण मसाला जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल, एकदम भन्नाट चव लागते. किंवा नसेल तर तुम्ही रोजच्या वापरलं साठवणीचं तिखट वापरू शकता. 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस हाताने छान चोळून चोळून आपण मस्त एकजीव करून घेणार आहोत. असं छान चोळून घेतलं की पिठाला किंवा मेथीच्या भाजीला हे सगळे मसाले छान लागले जातात, सगळी जिन्नस छान एकजीव होतात आणि मेथीच्या भाजीला स्वतःचं थोडंसं पाणी असतं ते असं छान चोळून घेतल्यामुळे रिलीज होतं.
तर साधारणतः 2 ते 3 मिनिटं असं हे छान आपण चोळून चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना, अगदी तसंच छान चोळून चोळून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इतकं पीठ मळण्यासाठी साधारणतः मला 1 कप भर पाणी लागलेलं आहे. तुम्हाला जर पाणी वापरायचं नसेल तर याऐवजी तुम्ही ते अर्धा कप दही किंवा 1 कप ताक जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि असं हे पीठ छान आपल्याला करून घ्यायचं आहे. वड्यांचं पीठ अगदी सैलसर नको किंवा अगदीच घट्टसर नको, असं हे आपल्याला सरसरीत करून घ्यायचं आहे. आता याच पिठापासून तुम्हाला छान मेथीचे खुसखुशीत थालीपीठं सुद्धा तयार करता येतील. हातावर थोडंसं तेल लावून चपटे वडे करून तेलामध्ये तळून मेथीचे खुसखुशीत वडे सुद्धा तुम्हाला तयार करता येतील. त्या पिठापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ सुद्धा तयार करू शकता. पिठावर थोडंसं तेल लावून घेतलंय, हाताला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचंय. आता याचे आपल्याला छान रोल करून घ्यायचे आहे. रोल करताना हातावर छोटासा गोळा घेतलेला आहे आणि परातीवर असा हा थोडासा लांब करून घेतलेला आहे. मेथीचा हा रोल करताना फार जास्त मोठा किंवा जास्त जाडीचा करायचा नाही, त्यामुळे पीठ आतमध्ये कच्चं राहतं. असे हे छोटे छोटे आणि लांब लांब आपण करून घेतलेले आहेत. अगदी सारख्याच पद्धतीने असे हे 3 रोल झालेले आहेत. आता काय करायचं आहे, ज्याही ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये अशा या स्टीमरमध्ये तुम्हाला ज्यामध्ये वड्या उकडून घ्यायच्यात किंवा वाफवून घ्यायचं आहे ना, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपण स्टीमरच्या तशी ही चाळण मिळते, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा या वड्या आपण यावर थोड्याशा लांब लांब अंतरावर ठेवणार आहोत. एकमेकांना चिटकू नये, कारण वाफवल्यानंतर थोडासा याचा आकार मोठा होतो. असे आपण तिन्ही रोल या चाळणीवर ठेवलेले आहेत. आता फायनली आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. वाफवण्यासाठी एक स्टीमर गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये 2 मोठे ग्लास किंवा एक मोठा तांब्या भरून आपण पाणी घेतलेलं आहे. पाण्याबरोबरच इथे आपण एक लिंबाची फोड घालणार आहोत, म्हणजे भांडं आपलं काळं होऊ नये किंवा ते खराब होऊ नये. 10 मिनिटांसाठी झाकण लावून स्टीमरमधलं पाणी आपण छान उकळून घेतलेलं आहे. पाण्याला अशी छान उकळी आली त्यानंतरच आपल्याला ही वड्यांची चाळण यावर ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवर एक 15 ते 20 मिनिटं आपण या वड्या छान वाफवून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर स्टीमर नसेल, तुम्हाला असं करायचं नसेल तर वरण भाताचा कुकर असतो ना, त्यावर एखादं प्लेट ठेवा, त्याला थोडंसं तूप लावून घ्या किंवा तेल लावून घ्या, त्यावर तुम्हाला यात वड्या छान वाफवून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 शिट्यांमध्ये वाफवलेल्या वड्या तुमच्या अगदी छान शिजून तयार होतील. तर इथे साधारणतः 20 मिनिटांनंतर झाकण उघडून बघणार आहोत. वडा शिजल्यानंतर रंग हलकासा बदलतो, थोडासा काळपट होतो आणि वरची बाजू थोडीशी कडक होते. आणि इथे बघू शकता अशा या भेगा किंवा चिरा झाल्यासारख्या तुम्हाला दिसत असेल, म्हणजे 100% वड्या अगदी आतपर्यंत शिजलेल्या आहेत असं समजावं. वाफवून घेतलेल्या वड्या पटकन न कापता थोड्याशा याला पंख्याखाली किंवा फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचे साधारणतः 15-20 मिनिटांसाठी. नंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार असे छान याची कापं करून घेऊ शकता. कापं करताना जशी पातळ तुम्हाला मोठी लागत असेल त्यानुसार करू शकता. मी अगदी पातळ पातळ करून घेतलेले आहेत. कापताना अजिबात सुरीला चिटकत नाही, म्हणजे 100% तुमचं पीठ अगदी आतपर्यंत शिजलेलं आहे असं समजावं.
अशा छान एका रोलचे आपण सगळी कापं करून घेतलेली आहेत. पटकन आपण याला आता छान तळून खाणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच खाऊ शकता, अगदी मस्त लागतं. या आणखीन कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी आपण याला छान तळून घेणार आहोत. तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि वड्या तळताना शक्यतो मोठ्या आचेवरच छान तळून घ्यायचं आहे. तर मोठ्या आचेवर साधारणतः 1 मिनिटभरासाठी एका बाजूने तळून घेतलंय, बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या आचेवरच 1-1.5 मिनिटासाठी आपण छान हलक्याशा बदामी रंगावर छान तळून घेतलेलं आहे. असं छान तळलं की आपण याला बाजूला काढून घेणार आहोत. सगळं तेल निथळण्यासाठी एखाद्या चाळणीवर किंवा अशा या नेटवर आपल्याला काढून ठेवायचं आहे, म्हणजे सगळं एक्स्ट्रा तेल खाली जाऊन बसतं आणि कमी तेलकट तुम्हाला वड्या खाण्यासाठी तयार मिळतात. अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या काही वड्या आपण इथे छान तळून घेणार आहोत. मेथीची भाजी ज्यावेळेस स्वस्त असते ना, तर अशा वेळेस तुम्ही असे हे रोल करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक 3 ते 4 दिवस हे रोल फ्रीजमध्ये छान राहतात आणि असे हे तळून साधारणतः 5-6 दिवस तुम्ही हे प्रवासाला नेऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता. खूप जास्त पौष्टिक आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडेल, तुम्हाला मी गॅरंटीने सांगते. अगदी कमीत कमी जिन्नसांमध्ये ह्या मेथीच्या वड्या आज आपण तयार केलेल्या आहेत. ज्यांना बेसन पीठ चालत नाही, ज्यांना तांदूळ पीठ चालत नाही, मग अशा वेळेस तुम्ही हे पीठ वापरून या पौष्टिक वड्या नक्की करू शकता. खूप जास्त पौष्टिक आहेत आणि अगदी बेसिक घरगुती साहित्यात तुम्ही तयार करू शकता. यामध्ये मेथी असल्यामुळे जेव्हा वड्या तेलामध्ये तळतो ना, अगदी सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे. आता या मेथीच्या वड्या हलक्याशा कोमट झाल्या की तुम्हाला एक मी वडी फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे. खूप कमी तेलकट आणि मस्त खुसखुशीत तुम्हाला ही दिसत असेल. तर अशी ही खुसखुशीत कुरकुरीत मेथीची वडी सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासाला नेण्यासाठी तुम्ही नक्की करून पहा आणि ती कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.